सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध बांधकाम कामांचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत अंबाबाई व ज्योतिबा मंदिर विकास आराखडा, खिद्रापूर सारथी इमारत, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, शेंडा पार्क आदी कामांबाबत माहिती घेऊन त्यांनी कामे वेळेत व गुणवत्तापूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. मंदिर विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीदरम्यान भूसंपादन व पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचे निर्देश त्यांनी दिले. बैठकीनंतर अंबाबाई व ज्योतिबा मंदिर तसेच कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीची पाहणी देखील केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक तथा आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका के. मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस., मुख्य अभियंता रहाणे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग तुषार बुरुड, कार्यकारी अभियंता रोहित तोंडले, पुरातत्व विभागाचे विलास वाहणे यांच्यासह संबंधित विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.